श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सकाळीच अक्षय तृतीयेवर एक व्हिडिओ छान असा दिलेला आहे तुम्हाला की अक्षय तृतीयेला घरात काय काय आणू शकता, देवघरात काय आणू शकता, अक्षय तृतीयेचे महत्त्व, अजून बऱ्याच गोष्टी येणाऱ्या व्हिडिओमध्ये येतील. तर व्हिडिओमध्ये कायम राहा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ऑलचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ, रोज 2 व्हिडिओ असतात आपले आणि तेही खूप महत्त्वपूर्ण असतात, ते तुम्हाला बघायला मिळतील. विविध सेवा, उपाय, ज्योतिषशास्त्रीय उपाय, वास्तुशास्त्रीय उपाय, लॉ ऑफ अट्रॅक्शन, न्यूरोलॉजी म्हणजे न्यूमरोलॉजी सगळ्याचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्याचप्रमाणे विविध वस्तू म्हणजे धार्मिक वस्तू, क्रिस्टल हे सुद्धा आपल्याकडे तुम्हाला बघायला मिळतील. क्रिस्टलवरून आठवलं की बऱ्याच जणांचे बरेच प्रश्न आहेत, तर त्यासाठी एखादा लाईव्ह घेऊ आपण. 1-2 दिवसामध्ये मी लाईव्ह घेते. माझ्या धार्मिक वस्तू पण ते सुद्धा सगळंच दाखवण्यासाठी लाईव्ह घेते. लाईव्हमध्ये भरपूर जण एका वेळेस येऊ शकतील आणि आपण काही ऑफर पण ठेवणार आहोत, त्या पण तुम्हाला मी दाखवेल. तर कोणते कोणते ब्रेसलेट आहेत असं म्हणजे सगळेजण विचारतायत, आत्ता व्हॉट्सअपला मेसेज येत आहेत, तर मी तुम्हाला सांगते की महत्त्वाचे कोणते वापरले पाहिजेत. तुम्हाला जास्त खर्चात पाडणार नाही किंवा प्रत्येकच वस्तू घ्या असा फोकस माझा कधीच नसतो, हे तुम्हालाही माहिती आहे. तर महत्त्वाचे महत्त्वाचे ब्रेसलेट घाला. एक म्हणजे फिरोजा ब्रेसलेट, जे तुम्हाला नेम, फेम, प्रसिद्धी, यश, कीर्ती हे सगळं देतं. दुसरं म्हणजे पायराईट ब्रेसलेट, जे फक्त आणि फक्त पैशासाठीच वापरलं जातं. क्रिस्टलचं मनी मॅग्नेट हे सुद्धा पैसा आकर्षित करण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी वापरले जाते. त्यानंतरचं जे आहे ते सेवन चक्रा ब्रेसलेट, जे आपल्या शरीरातील सेवन चक्रांना जागृत करण्याचे काम करते. इविल I bracelet, जे आपल्या नजरदोष घालवण्याचे काम करते. त्यानंतर शनीचे ब्रेसलेट, ज्यांना साडेसाती शनीची ढैया हे सर्व चालू आहे त्यांच्यासाठीचे खास ब्रेसलेट. आणि ज्यांच्या घरामध्ये पतीला अत्यंत जास्त प्रमाणात कोणत्याही गोष्टीचे व्यसन करण्याची सवय आहे त्यांच्यासाठीचं खास ब्रेसलेट. आता यातील तुम्हाला काय काय पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता. 2-3 एका वेळेस तुम्ही कितीही घालू शकता, घरातल्या प्रत्येकाला सुद्धा घालू शकता. त्याचप्रमाणे ज्यांना ब्रेसलेट घालायचे नाहीयेत त्यांच्यासाठी जिब्बू कॉईन आहे, पायराईड कॉईन आहे. नात्यांसाठी रोज ब्रेसलेट जसं असतं तसा रोजचा कॉईन सुद्धा आपल्याकडे आहे. फिरोजाची अंगठी किंवा फिरोजाचे सुट्टे रत्न सुद्धा आपल्याकडे आहे. पन्ना रत्न आपल्याकडे आहे, मोती रत्न आपल्याकडे आहे. आणि हे सगळे चांगल्यातले विथ सर्टिफिकेट आणि एकदम चांगल्या कॅरेटमधले तुम्हाला मिळतील याची पण तुम्हाला खात्री देते. तर आता तुम्हाला थोडक्यात आता आणि क्रिस्टलमध्ये अजून काय आहे तर पायराईट ट्री, 7 चक्रा ट्री आहे, गोमती ट्री आहे आणि पायराईटचा स्टोन आहे जो तुम्ही हॉल, बिझनेस अशा ठिकाणी हे ठेवू शकता. दिसायलाही छान दिसते आणि शिवाय त्याच्यात खूप ताकद आहे, खूप पॉवर आहे. तुमचं तुम्ही ते कसं चार्ज करायचं हे तुम्हाला शिकवणार आहे. मी जरी देताना तुम्हाला रेकी करून दिले, माझाही आता ग्रँड मास्टर रेकीचा क्लास झाला आहे, मी तुम्हाला अगदी ठणकावून सांगू शकते. सर्टिफिकेट सुद्धा 1-2-3 दिवसात माझ्या मागं तुम्हाला दिसेल, ते मी आता करून घेणार आहे. बरेच दिवस झालेत येऊन, फक्त मी ते अजून करून घेतलेलं नाहीये. त्याचप्रमाणे आता ज्योतिषशास्त्रातलं ॲडव्हान्स ज्ञान सुद्धा मी घेत आहे की जेणेकरून तुमच्यापर्यंत मला जास्तीत जास्त चांगली माहिती पोचवायची आहे. ब्युटी प्रोडक्ट तर आपले हर्बल असतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. साईड इफेक्ट नाही, भले इफेक्ट उशिरा होईल, तुम्हाला असं विकतच्या फेसवॉश सारखा किंवा शॅम्पू सारखा पटकन फेस तुम्हाला त्याचा जाणवणार नाही, पण रिझल्ट जाणवेल. केस तुम्ही माझे स्वतःचे बघू शकता की मी माझ्या प्रोडक्टशिवाय काहीही वापरत नाही. भले मोठे लांब केस नाही आहेत माझे, पण जेवढे आहेत तेवढे हेल्दी आहेत. त्यामुळे त्यावर पण तुम्ही त्या चॅनलवर म्हणजे सुनेत्राज लाईफस्टाईलवर या संदर्भातले तुम्हाला जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही विचारू शकता. आता मला वाटते तुमच्या मनातील सगळ्या शंका दूर झाल्या असतील. सगळ्या प्रकारच्या देवाच्या पंचधातूच्या मूर्ती आपल्याकडे मिळतात. पुन्हा एकदा सांगते, देवघरात मूर्ती ठेवायची असेल तर ती फक्त आणि पंचधातू किंवा चांदीचीच असावी. कुठल्याही प्रकारच्या ग्रेनाइट, वॉशेबल, संगमरवरी किंवा प्लॅस्टिक किंवा वेगळ्या वेगळ्या कोणत्याही धातूच्या मूर्ती, महाराजांच्या मूर्ती देवघरामध्ये ठेवू नयेत. 5 किंवा 3 इंचापेक्षा मोठी मूर्ती कधीही देवघरात ठेवू नये. असेल तर तुम्ही ती हॉलमध्ये ठेवा आणि देवघरात छोटीशी महाराजांची मूर्ती स्थापित करा, कारण जेवढी मोठी मूर्ती तेवढे त्याचे नियम आहेत, आपल्याला तेवढे पाळणे होत नाही. देवघरामध्ये असण्यापेक्षा अशा मूर्ती मंदिरामध्ये असाव्यात किंवा सरळ हॉलमध्ये असाव्यात. हॉलमध्ये एक विशिष्ट जागा करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला जी कोणती आवडती ती महाराजांची मूर्ती, फोटो तुम्ही ठेवू शकता, काही हरकत नाही. पण देवघराचं जे पावित्र्य आहे ते महिलांना सांभाळा. लोक घेत आहेत, लोकांकडे आहे म्हणून तुमच्याकडे हवा आहे असा अट्टहास कृपया करू नका. जुन्या लोकांचे देवघर आजही बघा, मोजके मात्र खूप सुंदर देव असतात, टाक असतात. त्यामुळे देवघरामध्ये विनाकारण पसारा करू नका. कुणी घेतंय म्हणून मी घेतलं पाहिजे, कॉम्पिटिशन सोडा, देवांमध्ये असलं करू नका. अगदी साधी मनापासून भक्ती करा, भोळी भाबडी सेवा करा, सगळं उचलून देवघरात ठेवू नका.
कुलदेवीला मान द्या, त्याचप्रमाणे महाराजांना मान द्या, दत्त महाराजांना मान द्या, विष्णू लक्ष्मीला मान द्या, लक्ष्मीला मान द्या. श्रीयंत्र चांगलं आहे, कुबेरयंत्र चांगलं आहे, अगदी आरोग्यासाठी रुद्रयंत्र इथपर्यंत चांगलं आहे. पण गजलक्ष्मी घेतल्या ठेवल्या देवघरात, गाय वासरू घेतलं ठेवलं देवघरात, इकडून तिकडून काय आणलं ठेवलं देवघरात, कृपया असं करू नका. देवघर हे सुटसुटीत, व्यवस्थित आणि मोजके देव, जास्त वजनाचे जास्त मोठे देव देवघरात ठेवू नयेत, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. ह्याच्यासाठी तुम्ही माझ्यापेक्षा, म्हणजे मी तर काहीच नाही, शून्य आहे, चांगल्यात चांगल्या ज्योतिषाचा सल्ला घेऊ शकता की देवघरात मूर्ती कशा केवढ्या असाव्यात. गुरुजी लोक तर तुम्हाला स्पष्ट सांगतील अंगठ्यापेक्षा मोठी मूर्ती नसावी, म्हणून व्यवस्थित देवघर ठेवा, ही तुम्हाला कळकळीची विनंती करते. आणि आजचा छोटासा उपाय सांगायला आली आहे, मात्र धमाकेदार उपाय. त्याआधी माहिती मी यासाठी सांगत असते की लोक मग काय करतात, उपाय बघतात आणि पुढची माहिती बघत नाहीत. पण प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या माहिती ही अत्यंत जास्त तुमच्या फायद्यासाठी आहे. त्यामुळे तुम्हाला देवघरात कुठलीही मूर्ती पाहिजे असेल तुम्ही माझ्याशी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तुम्हाला व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा करून, अभिषेक करून, व्यवस्थित पंचधातूची मूर्ती देण्याचं काम मी करणार. आता उपायाकडे वळूया. या उपायासाठी तुम्हाला दालचिनी ऑइल लागेल. आयुर्वेदिक दुकानं जिथं असतात तिथे तुम्हाला दालचिनी ऑइल मिळेल. नाही मिळालं ॲमेझॉन फ्लिपकार्टला सर्च करा आणि तिथे दालचिनी ऑइल मिळतं. आता इथे एक पॉइंट मला आठवला. आज सकाळी मला एका ताईचा मेसेज आला होता की फ्लिपकार्ट ॲमेझॉनवर तुम्ही ज्या वस्तू देता त्या 300-400 रुपयात येतात. झालं काय त्याचं मी सांगते. आपल्या घरामध्ये लाईटचा प्रॉब्लेम असतो किंवा माझ्या घरात तर खूप जास्त आहे, म्हणून मी फ्लिपकार्टवरनं जे मला ब्रेसलेट तुमच्या लोकांपर्यंत पोचवायचे त्याचे स्क्रीनशॉट काढत होते आणि पाठवत होते. त्यामुळं म्हणजे एक जणाचा तर गैरसमज झाला आणि दुसऱ्यानं मला विचारलं की तिथं 300ला आहे, तुमची का महाग आहे? तर त्या वस्तू पूर्णपणे प्लास्टिकच्या असतात. मला फक्त त्याचा ॲज अ फोटो म्हणून यूज करायचा होता, पण मी ते बंद केले, ते काढून टाकले स्टेटस. आणि आता माझ्याकडचे जे आहेत ओरिजिनल ते चांगले फोटो अगदी साधे कागदावर ठेवून काढीन, पण माझ्याकडच्या वस्तूंचे ठेवीन, कारण लोकांचे गैरसमज होतात. ती लोक मुळात म्हणजे त्यांची रेकीचा क्लास झालेला नसतो, ते न्यूमरोलॉजिस्ट नसतात, आपल्यापर्यंत फक्त वस्तू आणतात. पण जर त्याला एनर्जाइजच नाही केलं, जर त्याला रेकीच नाही दिली, ब्रेसलेटचं जे दाखवतात की नुसतं धुरावर धरा उदबत्तीच्या आणि त्याच्यावर मंत्र, ब्रेसलेटवर कधीही ती काय माळ नाही आहे जपाची की त्याच्यावर मंत्र म्हणायचा असतो, त्याच्यावर रेकी करायची असते. रेकीची एक क्लासेसमध्ये म्हणजे माझी स्वतःची 40,000 फी गेलेली आहे. रेकीचे विशिष्ट चिन्ह असतात, रेकी ऊर्जा ही कशी हातातून बाहेर काढायची याचं ट्रेनिंग असतं. त्याच्यासाठी एक पेंड्युलम असतं की कुणाकडं कुठली ऊर्जा आहे हे आम्हाला तपासावं लागतं. आणि त्यानंतर पहाटे किंवा मग रात्रीच्या वेळेला रेकी करावी लागते. रेकी ही पौर्णिमेच्या दिवशी जास्त चांगल्या प्रकारे करता येते आणि रेकी ही पहाटे चांगल्या प्रकारे करता येते. जेवढं ज्ञान मला आहे, मी काही स्वतःला खूप मोठी शहाणी समजत नाही आणि कधीही समजणार नाही. कायम पाय माझ्या जमिनीवर राहतील. पण जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगितलं की रेकी ऊर्जेचे आम्हाला सरांनी जे नियम सांगितलेत की रेकी म्हणजे काय, आणि तुम्ही नुसतं जर असं कुठनं आणून घातलं, आता खोटं वाटेल तुम्हाला, माझ्या हातातलं हे ब्रेसलेट आहे ते 3500चं आहे, 3500चं. कारण मी स्वतःवर माझ्यासाठी उत्तम रेकी नाही करू शकत, दुसऱ्यावर करू शकते. मी हे स्वतः न्यूमरोलॉजिस्ट म्हणजे माझ्या सरांकडून घेतलं आहे 3500. तुमच्याकडनं तर मी किती अमाऊंट घेते सांगा, काहीही घेत नाहीये. माझ्यामध्ये आत्ता ब्लॉकेजेस आले होते 4 महिन्यापूर्वी, तेव्हा सरांनी माझ्याकडून त्याची 30,000 फी घेतली होती. इतकी अडचणीत होते मी, तरीही मी ती भरली, कारण माझा त्यांच्यावर विश्वास होता की ते माझ्यातले ब्लॉकेजेस काढतील आणि तसं त्यांनी केलं. इतकी रेकीमध्ये ताकद आहे, त्यामुळं खात्रीशीर लोकांकडूनच वस्तू घ्या. विनाकारण खरंच तसं करू नका. तुम्ही जे असं त्याच्यावर जप वगैरे केलेलं दाखवतात, मला ते बघूनच विचित्र वाटतं की काय चाललंय हा प्रकार, असं करू नका. पुन्हा एकदा उपायाकडे वळते. थोडीशी आज भरकटले त्याबद्दल माफ करा मला. दालचिनीचं तेल ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर तुम्हाला मिळेल किंवा आयुर्वेदिक तेलाच्या दुकानामध्ये मिळेल. एवढी बॉटल आणायची आणि तुमची जी ही फिंगर आहे, ही उजव्या हाताची ही फिंगर कुठली, करंगळीच्या शेजारची, त्याच्यावर तुम्हाला मसाज करायचा आहे. 11 वेळा मसाज करायचा आहे. डाव्या बोटानं उजव्या हातावर करायचा आहे आणि ओम धरण्यै नमः, ओम धरण्यै नमः. आता जप तुम्हाला लिहून दाखवते. परी कागद दे बाळा, डायरी दे डायरी. कारण काय होतं, मी इथं लिहायची विसरते आणि मग परत प्रॉब्लेम होतो की ताई तुम्ही आम्हाला नीट नाही सांगितला जप. तर इथं मी तुम्हाला लिहून दाखवते. ओम धरण्यै नमः. आता हे उलट दिसतंय का काय, मी करते ऍडजस्ट कॅमेऱ्यात झालं तर. ध धरती मातेचा, र रामाचा, ण बाणाचा, त्याला य जोडलाय आणि वरती 2 मात्रे, काने का काय म्हणतात मात्रे. ओम धरण्यै नमः या मंत्राचा जप करायचा. या फिंगरवर 11 वेळा मसाज करत हा उपाय ओळीने 43 दिवस करायचा. पिरियड सुतकाचं कोणतंही बंधन नाही, कशाचंही बंधन नाही, आंघोळ झाली आहे नाही झाली आहे काही बंधन नाही, पण शक्यतो आंघोळ झाल्यावर करा. ओम धरण्यै नमः, ओम धरण्यै नमः. इतके सुंदर रिझल्ट आहेत या उपायाचे की तुम्ही स्वतः हे पडाल की अरे आपल्याला हा उपाय आधी माहीत झाला असता तर.
तर खूप बरं झालं असतं असं तुम्हाला वाटेल. उपाय करून बघा, एका मिनिटाचा आहे पण प्रभाव खूप मोठा आहे. तर तुम्ही 100% माझ्या आत्ता सगळ्या सांगितलेल्या मतांशी सहमत असाल असं मला वाटतं आणि विश्वास ठेवून माझ्याकडून वस्तू घ्या. आणि ती वस्तू आली नुसती घातली असंही नाही, तर तुम्हाला त्याला मधून अधून पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचं असतं, पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात ठेवायचं असतं, त्याला धूप दाखवायचा असतो, रोज त्याच्यावर त्याला टच करायचं असतं, त्याच्यावर प्रेम करायचं असतं, त्याला हात लावून तुमच्या इच्छा मागायच्या असतात, पॉझिटिव्हली इच्छा, म्हणजे माझं हे काम झालंय झालंय झालंय, thank you universe, thank you universe, तर ते काम करतं. एखादा जर तुमच्या पुढे एखादा माणूस आणून बसवला मूकबधीर आणि त्याला जर तुम्ही बोल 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 म्हटलात, हलव म्हटलात तरी तो हलणार नाही जागचा. तसंच आहे, तुम्हाला ह्याच्यावर प्रेम करावं लागेल, ह्याच्यावर तुम्हाला स्वतःची स्वतः ऊर्जा द्यावी लागेल रोज, आणि मग ते काम करेल. आणि नाही केलं तर मग मला तुम्ही सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम धरण्यै नमः, एवढाच मंत्र आहे. चला तर मग पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.